दरम्यान कोण आहेत मिलिंद नार्वेकर पाहूयात. उद्धव ठाकरेंचे गेली 2 दशके स्वीय सहाय्यक म्हणून ते काम पाहत आहेत. सध्या शिवबाठाचे सचिव आहेत. मिलिंदच्या उमेदवारीला स्वर्गीय बाळासाहेबांचा विरोध होता. शाखा प्रमुख व्हायला आलेल्या मिलिंद नार्वेकरांना सुभाष देसाईंनी संधी नाकारली होती. मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरेंचे गेली 2 दशके स्वीय सहाय्यक म्हणून काम पाहत आहेत. सध्या ते शिवबाठाचे सचिव म्हणून काम करतायत. तर मिलिंद यांच्या उमेदवारीला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा विरोध होता. शाखा प्रमुख व्हायला आलेल्या मिलिंद नार्वेकरांना सुभाष देसाई यांनी संधी नाकारली होती.